आपल्याला तर माहितीच आहे की मी हिमाचल टूरला जाऊन आले. आमची फ्लाईट होती मुंबई ते अमृतसर. संध्याकाळी 7:30ची फ्लाईट होती आणि रात्री 11 वाजता आम्ही अमृतसरच्या हॉटेलवर पोहोचलो. आणि ही आमची दुसऱ्या दिवशीची फ्रेश फ्रेश एकदम फ्रेश सकाळ. त्या दिवशी आम्ही पहिल्यांदाच आमच्या ग्रुपला भेटत होतो आणि आमचा त्या दिवशीचा पूर्ण प्रोग्राम होता सुवर्ण मंदिर, jaliyanwala bag आणि wagah border असा भरगच्च प्रोग्राम होता. सुवर्ण मंदिराचा परिसर हा अत्यंत गजबजलेला रहदारीचा असल्यामुळे तिथे रिक्षांनी जावं लागतं. वाव, काय सुंदर मंदिर आहे. पंजाबमधल्या अमृतसर इथलं हरमंदिर साहिब हे मंदिर म्हणजेच सुवर्ण मंदिर. हे शिखांचं पवित्र धर्मस्थळ आहे. हे मंदिर स्वातंत्र्याचं प्रतीक मानलं जातं. जगभरातून रोज हजारो लोक हे मंदिर पाहायला येतात. या मंदिराच्या चारी बाजूला पाणी आहे. याला अमृत म्हणतात. मंदिराला चारही बाजूने प्रवेशद्वार आहेत. या मंदिरात कोणीही प्रवेश करू शकतो, पण मंदिरात जाताना मात्र स्त्रियांनी ओढणी, पदर डोक्यावरून घ्यावा लागतो, तर पुरुषांनी रुमाल बांधावा लागतो. रुमाल इथे विकत मिळतात. या मंदिरावर सोन्याचा मुलामा चढवलेला आहे. इथे लंगर आहे, तिथे मोफत जेवणाची सोय आहे. दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी असते, म्हणजे किमान 2-3 तास तरी दर्शन घेण्यासाठी लागू शकतात. आतमध्ये फोटोग्राफी करायला मनाई आहे. रब ने बना दी जोडी या सिनेमातलं एक दृश्य इथे चित्रित करण्यात आलं आहे. रात्री परत आम्ही मंदिरामध्ये गेलो.
आणि हे मंदिराचं रात्रीचं मनोहर रूप.
रात्रीच्या वेळेला पालखी सोहळा असतो आणि ही पालखी आली. फुलांनी सजवलेली सुंदर अशी पालखी. या वेळेला मात्र छान दर्शन झालं. सकाळी मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही गेलो जालियनवाला बागला. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला एक छोटा बोळ आहे. त्या बोळातनं गेल्यानंतर जालियनवाला बाग, आपली भारतीयांची भळभळणारी जखम.
इथे एका बाजूला म्युझियम आहे. तिथे अनेक क्रांतिकारकांचे फोटो लावलेले आहेत. शिवाय अनेक घटनांची नोंद देखील केलेली आहे.
Jallianwala Bagh ही एक बाग असून 13 एप्रिल 1919 साली इथे एक शांततापूर्ण सार्वजनिक सभा सुरू होती. यावेळेला जमावबंदीचा आदेश होता, तरीही ही सभा भरल्यामुळे जनरल डायर याच्या हुकमावरून कोणतीही पूर्वसूचना न देता निशस्त्र लोकांवर रायफलीच्या 1600 फैरी झडल्या. त्यात पुरुषांच्या बरोबर स्त्रिया आणि लहान मुलं देखील होती. त्यावेळेला फायरिंग सुरू झाल्यानंतर काही लोकांनी विहिरीत उड्या टाकल्या, पण तिथेही गोळीबार करण्यात आला आणि जवळजवळ 2000 भारतीय इथे शहीद झाले. हे सगळं बघताना डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही.
हीच ती विहीर.
या विहिरीच्या चारी बाजूने ट्रान्सपरंट काच लावून विहीर बंदिस्त करण्यात आली आहे. या घटनेत शहीद झालेल्या लोकांची आठवण म्हणून इथे स्मारक उभे केलेलं आहे. या आणखी एका बाजूला गोळीबाराच्या खुणा. आजही इथे ते फायरिंगचे गोळीबाराच्या खुणा जतन करून ठेवलेल्या आहेत. त्याचे व्रण मात्र आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर आहेत.
बाकीपेक्षा.
ही अमर ज्योती. याच्याच बाजूला एका छोट्या हॉलमध्ये म्युझियम आहे, तर तिथे स्क्रीनवरती डॉक्युमेंटरी सुरू असते. इथे संध्याकाळच्या वेळेला लाईट अँड साऊंड शो पाहायला मिळतो. हा शो अर्धा तास असतो. हा शो पूर्णपणे मोफत असतो.
भारत माता की जय. आणि आता आजच्या दिवसाचं शेवटचं साईट सीइंग होतं wagah border, म्हणजे Attari border. Attari border ही भारतीयांची बॉर्डर असून wagah border ही पाकिस्तानी आहे. अमृतसरपासून ही बॉर्डर साधारण 30 किलोमीटर आहे. गाडी पार्क केल्यानंतर मात्र खूप अंतर चालत जावं लागतं. आमच्या गाडीचं पार्किंग हे वरच्या बाजूला होतं. beating retreat ceremoney पाहण्यासाठी जगभरातून हजारो लोक येत असतात. हा सोहळा म्हणजे भारत आणि पाकिस्तानमधील शत्रुत्व आणि सौहार्द यांचे प्रतीक आहे. सोहळा पाहण्यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. अटारी येथे 360 फूट उंचीचा भव्य ध्वजस्तंभ उभारलेला आहे. इथून लाहोर फक्त 22 किलोमीटर आहे. हे आलं प्रवेशद्वार. हा सोहळा 45 मिनिटांचा असतो आणि त्याचं थेट प्रक्षेपण टीव्हीवर सुरू असतं. अक्षरशः तिथे जल्लोष सुरू असतो. स्त्रिया आणि मुलांचं देशभक्तीपर गीतांवर नृत्य सुरू असतं. अगदी देशभक्तीनं भारलेलं असं वातावरण असतं आणि अंगावर रोमांच उभे राहतात. हा सोहळा म्हणजे दररोज संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी दोन्ही देशांच्या सीमा अधिकृतपणे बंद करणे आणि राष्ट्रध्वज खाली उतरवणे. परेड, घोषणा, नृत्य आणि राष्ट्रगीत हे या कार्यक्रमाचा भाग आहेत. ही समोर पाकिस्तानची बॉर्डर. दोन्हीकडचे सैनिक हे जेवढा पाय उंच जाईल तेवढा पाय उंच करून मार्च करत असतात. आणि हे गेट उघडलं गेलं. ओ, एकच जल्लोष.
दोन्ही देशांचे ध्वज हळूहळू उतरवले जातात आणि फोल्ड केले जातात. त्यानंतर परत परेड करत करत गेट बंद केलं गेलं आणि कार्यक्रम संपला. अतिशय जल्लोषपूर्ण अशा वातावरणात हा सोहळा पार पडला आणि सोहळा डोळ्यात साठवून आणि देशभक्ती हृदयात साठवून आम्ही हॉटेलवर परतलो.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.